नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आज आपण भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया यांच्यात होणारा दुसरा सामना कधी आणि कुठे खेळवला जाणार तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया वन डे मालिका खेळली जात आहे. त्यामध्ये पहिल्या सामन्यात भारताचा पराभव झाला. ऑस्ट्रेलियाने पहिल्या सामन्यात निर्णायक आघाडी घेत सामना 7 विकेटच्या मोठ्या फरकाने जिंकला. या सामन्यात भारतीय फलंदाजी पूर्णपणे निष्प्रभ ठरली. त्यामुळे दुसरा सामना जिंकणे टीम इंडियासाठी अनिवार्य आहे. या सामन्यासाठी भारतीय संघ प्लेइंग 11 मध्ये देखील बदल करण्याची शक्यता आहे. दुसरा सामना एडिलेडच्या मैदानावर 23 ऑक्टोबरला खेळवला जाणार आहे. हा सामना भारतीय वेळेनुसार सकाळी 9:30 वाजता सुरू होईल. चाहत्यांना सामना स्टार स्पोर्ट्सच्या सर्व चॅनल्सवर पाहता येणार आहे. तर फ्रीमध्ये सामना पाहायचा झाल्यास डीडी फ्री डिशच्या स्पोर्ट चॅनलवर पाहता येईल. मित्रांनो, पहिला सामना पराभूत झाल्यानंतर भारतीय संघाला दुसरा सामना जिंकावाच लागेल. सामना गमावल्यास मालिका देखील गमावण्याची नामुष्की भारतीय संघावर येईल. त्यामुळे एडिलेडमधील सामना कोण जिंकेल? तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा.